भिमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शाहु महाराज जयंती साजरी. छत्रपती शाहु महाराज यांच्या जयंतीनिमित्त भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने दिनांक 26/6/2025 रोजी सकाळी 12:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोलापूर येथे व्यसनमुक्त भारत अभियान कार्यक्रमाचे आयोजन करत व्यसनमुक्त फलक व बॅनर तयार करून विद्यार्थ्यांना व जाणाऱ्या नागरिकांना याचे महत्त्व सांगण्यात आले. प्रथमतः छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस दिव्यांग व्यक्तींकडून पुष्पहार घालून मानवंदना देण्यात आली. सदर कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस महिला पार्टीचे कार्याध्यक्षा चित्रा कदम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवती अध्यक्षा किरण माशाळकर, महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभाग उपाध्यक्ष अहमद शेख, सामाजिक कार्यकर्ते सचिन कदम, हनुमंत माने, भीमप्रेमी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विजुदा नागमोडे, अध्यक्ष रोहन सीताफळे, कार्याध्यक्ष प्रफुल्ल दिलपाक, राजू कांबळे, नागेश कांबळे, आरती हब्बू, आशा वाघमारे, उज्ज्वला मुदगल, विजया कांबळे, आशाताई वाघमारे, दिव्यांग वासू होनकोंबडे व प्रतिष्ठानचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीनं आज माझ्या अपंग बंधूंना भाऊ वाटप व त्यांचा प्रत्येक कार्यक्रम ही खरोखरच आदर्श घेण्यासारखा आहे. विद्यार्थ्यांना वह्या वाटप असेल, प्रत्येक परत वृक्षारोपण असेल, प्रत्येक कार्यक्रमाला आमची उपस्थिती असते, प्रत्येकाचीच असते. त्यांचे काम अतिशय खरोखरच एक आदर्श घेण्यासारखं काम असतंय. प्रत्येक महापुरुषाची जयंती असेल, प्रत्येक महापुरुषाची पुण्यतिथी असेल, ही यशस्वीरित्या त्यांनी पार पाडतात. आणि भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीनं तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल भीम प्रतिष्ठानच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो.